शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 20 जुलै 2025चा व्हिडिओ आहे. डबल बाटा केशर आंबा बघू शकतोय. आता जे लोडिंग चाललेलं आहे, श्री लक्ष्मण आनंदा काळे रिटायर फौजी आहेत. गावात त्यांना पिंटू फौजी म्हणून ओळखतात. मुक्काम पोस्ट मुक्काम काळेवाडी नडवळ, पोस्ट वडूज, सातारा जिल्ह्यातील हे गाव आहे, शेवटचं टोक. आता जे फौजींनी केशर आंबा डबल बाटा 5 किलोच्या बॅगमधला 700 आंबा घेतलेला आहे. 225 रुपये रोपे घरपोच येते. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. आता केशर आंबा जर म्हणलं तर लागवड अंतर जे आहे हे 2 ओळीतलं 12 फूट, 2 रोपातलं 6 फूट. अल्ट्रा हायडेन्सिटी, सदन पद्धत, घन पद्धत, इस्रायल पद्धत जे आपण बोलतो त्यासाठी हे जे रोप आहे 2.5 वर्षाचं रोप आहे. डबल बाट असल्यामुळं रोप जोमदार वाढतं आणि रोपाचं उत्पादन चालू वर्षातच घेता येतं. आता फौजीनी जी 700 रोपं प्लस बुटकी लोटन नारळ, बारमाही लिंबू, त्याचबरोबर मसाल्याची रोपं, चिक्कू, कालीपत्ती अशी सर्व रोपं घेतलेली आहेत. आजचा व्हिडिओ शेतकरी बंधूंसाठी साध्या सरळ सोप्या भाषेत असणार आहे. आता केशर आंबा का लागवड करायची, कारण प्रत्येक वर्षी केशर आंब्याला उत्पादन निघत असतं आणि दरवर्षी उत्पादन वाढत असतं. आता ही जी लागवड आहे ही सदन पद्धतीनं 12 बाय 6 अंतरावरती असल्यामुळे एकरामध्ये 650 रोपं, 5 किलोच्या बॅगमधलं रोप आहे. डबल वाटा असल्यामुळे जमिनीत लागले की चारी बाजूला मुळ्या पसरतात आणि रोप वाढतं फास्ट. त्याचबरोबर मी स्वतः बेईश आहे. महाराष्ट्रात माझ्या ज्या 60,000 एकरवरती लागवड आहे, सदन पद्धतीने लागवड म्हटलं तर ह्यासाठी रोपं जी आहेत ही निरोगी जोमदार रोपं आहेत आणि स्वतः बांधलेली कलमं आहेत. महाराष्ट्रात आपली जी नर्सरी आहे ही कोकणातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे आणि 44 वर्षापूर्वीची सरकार नर्सरी आहे. त्याचबरोबर आपल्याकडे 5 वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. आता हे जे डबल बाटा जे रोप आहे 225 रुपयाला पोच होतं आहे. ह्यातलंच डबल बाटा रोप आहे 180 रुपयाला पोच होतं आहे. रोपाची उंची 2-2.5 फूट येत्या, 5 किलोचीच बॅग असत्या. सिंगल बाट घेतलं तर 160 रुपयाला पोच होतं आहे, 5 किलोची बॅग असत्या. आणि एक वर्षाचा जर केशर आंबा घेतला तर तो 1 ते 1.25 किलोची बॅग आहे. रोपाची उंची 1.5 फूट येत्या, 90 रुपये इथं किंमत आहे, 100 रुपयानं पोच होणार. तर अशा प्रकारचं रोपाचं जे वर्गीकरण असतं प्रत्येक साईजनुसार वयानुसार रोपाच्या किमती राहतात. आता शेतकरी बंधू ही जी रोपं आहेत ही डबल बाटा असल्यामुळं शेतकरी बंधूंनी रोपं लावल्यानंतर येणाऱ्या एकच वर्षात चालू वर्षात पण उत्पादन घेता येतं. आता रोप लावते वेळी आपल्याला जो खड्डा आहे तो खड्डा 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. प्रत्येक शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की तुम्ही खड्ड्यामध्ये सर्व मिक्स केल्यानंतर वरनं माती पण टाका आणि मातीमध्ये कालवा चारी बाजूला ते विभागलं पाहिजे. त्यामुळं काय होतं की मुळ्या चारी बाजूला पसरायला झाडाला मदत होता. आणि त्याचबरोबर रोप लावल्यानंतर आपण ह्युमिक ॲसिड पावडर, 1261 पावडर, त्याचबरोबर बाविस्टीन, कारण आपण जी खतं वापरतो, शेणखत वापरतो, हे कुजलं असेल कमी प्रमाणात, त्यामध्ये जर बुरशी तयार झाली असेल तर त्यासाठी आपल्याला बाविस्टीन पण आपल्याला सांगितलं जातं आहे. तर ह्या झाडांसाठी आता 700 झाडांसाठी आपल्याला 1 किलो ह्युमिक ॲसिड, 1 किलो 1261 आणि 250 ग्रॅम बाविस्टीन घ्यायचं आहे आणि साधारण 200 लिटर पाणी करून दुसऱ्या आणि सातव्या दिवशी आपल्याला मगानं ओतायचं आहे. एक 200-300 मिली प्रति झाडाला झाडाच्या बाजूला ओतायचं आहे. त्यानंतर सातव्या दिवशी परत आपण आळवणी घ्यायची अशीच, त्यामुळं 100% रोपं जगतात. एक महिन्यानंतर झाडाचा जो शेंडा असतो, बघू शकतो आपण, झाडाचा जो शेंडा असतो तो इथून कट करायचा आहे. एक बोटाचं पेल ठेवून या अंतरानं आणि इथं 3 पानं काढायची आहेत. अशी विरुद्ध बाजूची 3 पानं काढली की जसं आपण ऊस सोलतो अशा पद्धतीने केलं तर झाडाला फुटवा चांगला येतो. आणि कट करताना शेतकरी बंधूंनी निबार भाग बघून कट करायचा आहे. असं काळी झालेली स्टिक असते त्याला निबार भाग म्हणतात. तर अशा प्रकारे कट केल्यानंतर आपल्याला रोपाला DAP 50 gram 1 फुटाचं सर्कल करून द्यायचं, मातीची भर लावायची. अशा प्रकारे केल्यामुळे रोपाला ताकद लागते आणि आपल्याला रोपाची वाढ मिळते. आता कट करताना निबार भाग कट केल्यानंतर आपण तिथं बोर्डो किंवा कीटकनाशक बुरशीनाशकची एक फवारणी घेतली तर जे कट केलेल्या भागातून लिक्विड बाहेर पडतं, त्या स्टिकला फुटवा घ्यायला मदत होत्या. त्यामध्ये आपण 19-19 बाविस्टीन आणि हमला हे औषध घेऊन फवारणी घ्यायची आहे शेंडी कटिंग केल्यानंतर. आणि प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला आपल्याला फवारणी जी आहे त्यामध्ये हमला बाविस्टीन प्लस युरिया किंवा 19-19 दोन्हीतलं कोणतंही एक हे आपण वापरू शकतो. आता आपण जी फौजींची गाडी लोडिंग चाललेली आहे पिंटू फौजींची, ती बघणार आहोत. प्लॉट बघायचा असेल तर अशा प्रकारे साहेब आता आपला जो आंबा पिंटू फौजींनी बुकिंग केला होता तर त्या प्लॉटमधला त्यांना फोटो पण पाठवलेले आहे, स्वतः फौजी येऊन गेलेले आहेत. महाराष्ट्रात माझी जी 60,000 एकर लागवड केशर आंब्याची आहे आणि बाजारात पहिल्यांदा केशर आंबा आणला जातो. गेल्या वर्षी श्रेयस लिंबे म्हणून आंबोलीचे आहेत, तिने पहिला आंबा बाजारमध्ये आणलेला आहे. सर्व शेतकरी बंधूंना आपण खत पाणी सोडून देतो. तर अशा प्रकारचा आता पिंटू फौजींचा जो केशर आंबा लोडिंग चालला आहे तर बघू शकतो आपण, जे खराब रोप वाटतं ते बाजूला काढलं जातं. आता हा आंबा जो खराब आहे हा रिबॅगिंगला घेतो आपण शेतकरी बंधू. आणि ही जी रोपं आहेत, ही रोपं आपल्याला अशा प्रकारे बुकिंगनंतर घरपोच येणार. 225 रुपये किंमत आहे. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. असं शेतकरी बंधू, सर्व शेतकरी बंधूंना अशी रोपं जे खराब वाटतं ते असं बाजूला काढलेलं आहे. त्याचबरोबर ही जी रोपं आहेत आता प्रत्येक 2 महिन्याला आपण DAP urea ring पद्धतीने द्यायचं, मातीची भर लावायची, फवारणी कीटकनाशक बुरशीनाशक सांगितल्याप्रमाणे करायची आहे. आणि 5 महिन्यातून एकदा याला ब्लू कॉपर 19-19ची आळवणी द्यायची आहे. त्याचबरोबर दर 6 महिन्यातून एकदा फळझाडांना बेसल डोस द्यायचा असतो. त्यामध्ये शेणखत 1 पाटी, निंबोळी पेंड 1 किलो, थिमेट 50 ग्रॅम हे सर्व झाडाला बेसल डोस, त्याचबरोबर 10-26-26 हेही खत वापरायचं आहे. आणि शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की पाऊस संपल्यानंतर पुढच्या वेळी झाडांना आपण पाणी बंद करायचं असतं, त्यावेळी आंबा लवकर येतो. आणि कल्टारे संजीवक आहे ते आपण 1 ऑगस्ट ते 10 ऑगस्टला वापरणार आहोत. ते वापरताना बायर किंवा सिजेंटा कंपनीचंच वापरायचं आहे. त्यामुळं आपल्याला जे रोप, माधुरी मॅडम ते रोप बदला, ते टाका, ते बदला, हां बदला ते. तर ही रोपं स्वतः आपण कलमं बांधलेली आहेत, त्यामुळे शेतकरी बंधूंना 100% गॅरंटी, खात्रीशीर निरोगी रोपं, अशी तरडी झालेली रोपं आहेत. जमिनीत लागले की अशा प्रकारे फुटवा लगेच चालू होणार. बघू शकता आता डोळे रोपांचे फुगलेले आहेत. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत आहेत. माझ्याकडे 5 वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. व्हरायटी आंबा असेल, तोतापुरी, दशेरी, लंगडा, मलिका, त्याचबरोबर परदेशातील आंबा म्हटलं तर मियाझाकी जापनीज आंबा असेल, त्याचबरोबर सिंधू, रत्ना, मलिका, दशेरी ह्या सर्व जातीबरोबरच इतरही 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे आहेत. 1982ची नर्सरी असल्यामुळं महाराष्ट्रात सर्व कानाकोपऱ्यात आपण घराघरात पोचलेलो आहोत. अशा प्रकारची शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, खात्रीची रोपं, सल्ला व मार्गदर्शन हे आपल्याला मिळत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आजचं लोडिंग पिंटू फौजी, रिटायर फौजी.
मावशे कपडे घालून
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
बाय काय.